तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण Home Cooks बनवलेला आहे Upvasacha रताळी Sheera. तर मंडळी इथे बघूनच समजलं असेल, एकदम मऊसूद झालेला आहे, दाणेदार झालेला आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारा आहे. तर मंडळी रेसिपी तर ह्याची एकदम साधी सोपी आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे रताळ्याचा Sheera बनवण्यासाठी मी पावशेर रताळे घेतलेले आहेत. आता हे अर्धा पाऊण तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, पूर्ण यावरची माती निघेल याची काळजी घ्यायची, छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. यानंतर रताळे शिजवून घ्यायचे आहेत. तर मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत आणि याला दोन तीन शिट्ट्यांमध्ये एकदम मी गरगरीत शिजवून घेतलेले आहेत. पातेल्यामध्ये शिजवले तरीसुद्धा चालतील, फक्त रताळे शिजत असताना एकदम असे मऊ शिजले गेले पाहिजेत. रताळे शिजवण्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये रताळे बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे. दोन तीन शिट्ट्यामध्ये रताळे एकदम छान गरगरीत शिजलेले आहेत, इथे पाहू शकता. आता या रताळ्यांवरती जी साल आहे सोलून घ्यायची आहे. बऱ्याचदा जेव्हा आपण रताळे कच्चेच खातो तर त्याची सालसुद्धा खाल्ली जाते आणि अगदी छान लागते, पण आज आपण Sheera बनवणार आहे त्यामुळे इथे रताळे शिजवून घेतलेत आणि त्यावरची सालसुद्धा काढणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मी सगळी रताळ्यावरची साल काढून घेतलेली आहे. यानंतर रताळे कुस्करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी एका चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे सगळे रताळे एकसारखे कुस्करून घेतलेले आहे. यामध्ये गाठ राहायला नको याची काळजी घ्यायची आहे. तसं म्हणलं तर थोडीशी गाठ राहिली तर परतताना ती मोडली जाते, पण शक्यतो सुरुवातीलाच गाठी मोडून घ्यायच्या आहेत, कारण यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला आठवून घ्यायचं आहे. यानंतर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई घेताना सुद्धा जाडबुडाची घ्यायची आहे, कारण रताळं शिजवलेलं आहे आणि ते चिकटतं, त्याचसोबत ते पटकन करपतंसुद्धा. तर नॉनस्टिक किंवा ट्रायप्लायची जी गोष्टी असतात त्या वापरायच्या आहेत. एकदम पातळ जी स्टीलची कढाई असते किंवा जर्मनची भांडी आहेत ती वापरायची नाहीत. आता कढई मध्यम गरम झाली की यामध्ये दोन चमचा तूप घालायचं आहे. मी मध्यम कढई म्हणते कारण जर का कडकडीत गरम झाली तर तूप टाकल्या टाकल्या वितळतं आणि पटकन जळून जातं, त्यामुळे कढई मध्यम गरम झाली की यामध्ये तूप घालायचं आहे. तूप वितळल्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे मी चार ते पाच काजूचे तुकडे करून घातलेले आहेत. आता काजूचे तुकडे आपण अर्धा मिनिट तुपावरती तळून घ्यायचे आहेत.
इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट वापरू शकता. यानंतर यामध्ये जो रताळ्याचा किस तयार करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. गरज भासली तर तो लोसुद्धा करा, कारण हाय ठेवायचा नाही, कारण रताळं हे एकतर शिजवलेलं असतं, चिकट असतं आणि त्याचसोबत पटकन कडेला चिकटतं. त्यामुळे ही सगळी प्रोसेस करत असताना मीडियम फ्लेमवरतीच करायची आहे. आता हे सतत हलवत आपण एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे आठवून घ्यायचं आहे. इथे बघून तुमच्या लक्षात आलं असेल की रताळ्यामध्ये जो ओलावा आहे तो कमी झालेला आहे. आता यानंतर यामध्ये फ्रेश क्रीम किंवा घरची दुधावरची साय वापरायची आहे. यामुळे शिऱ्याला मलईदार अशी चव येते आणि Sheera अतिशय अप्रतिम चविष्ट लागतो. म्हणून मग मी घरातील ताज्या दुधाची ताजी साय घेतलेली आहे. इथे दोन ते तीन चमचा एवढी साय असेल. साय घातल्यानंतर साय पुन्हा रताळ्यामध्ये एकजीव करायची आहे. साय मस्त एकजीव झाल्यानंतर रताळे पुन्हा पातळ होते. आता हे पातळ झालेले रताळे अगदी पुढच्या दोन ते तीन मिनिटांमध्ये पुन्हा आठवून जसे आहे तसे होऊन जाते. त्यामुळे जास्त काळजी करायची गरज नाही. मीडियम फ्लेमवरतीच रताळ्यामध्ये साय एकजीव करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता की रताळ्यामध्ये साय एकजीव व्हायला लागलेली आहे आणि रताळे पुन्हा घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजून एका मिनिटामध्ये रताळे छान एकसारखं घट्ट होईल. तर मंडळी, ही सगळी प्रोसेस करत असताना गॅस फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे. आता इथे रताळं घट्ट झालेला आहे. आता यामध्ये तुम्ही साखर किंवा गूळ वापरू शकता. मी या ठिकाणी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. तर गुळाचं प्रमाणसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. मी दोन चमचा इतका किसलेला गूळ वापरलेला आहे. आता हा गूळ पुन्हा एकदा एकजीव करायचा आहे. जसा जसा गूळ एकजीव होत जातो तसा पुन्हा रताळे पातळ व्हायला लागतं. तर मंडळी, तुम्ही असं म्हणाल की साई आणि गूळ जर का एकजीव एकत्र केला तर चालणार नाही का? तर साई कदाचित फाटू शकते, म्हणून आपण गूळ हा नंतर घातलेला आहे. त्यामुळे गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला दोन मिनिट मीडियम गॅसवरती सतत हलवत हलवत एकजीव करायचा आहे आणि पुन्हा हे रताळं आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि रताळ्यामध्ये सुटलेलं पाणी आहे ते आटवून घ्यायचं आहे आणि रताळं दाटसर करायचं आहे. आता रताळ्याचा Sheera करत असताना थोडीशी मेहनत ही लागतेच, पण रताळ्याचा Sheera अप्रतिम लागतो, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर मंडळी, इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि आपला रताळ्याचा Sheera तयार झालेला आहे. यानंतर सगळ्यात शेवटी मी पुन्हा एकदा एक चमचा तूप घालणार आहे, कारण अशा प्रकारे एकदम शेवटी तूप घालतो तर या तुपाचा एकदम फ्रेश असा स्वाद या शिऱ्यामध्ये उतरतो. जेव्हा आपण सत्यनारायणला सुद्धा Sheera बनवतो तेव्हा अगदी शेवटी असा छान एक दोन चमचा तूप घालायचा आहे, त्यामुळे अगदी भरपूर असं तूप घातल्यासारखा फील येतो आणि Sheera खूप छान चविष्ट लागतो. तर मंडळी, इथे तूप घातल्यानंतर पुन्हा मी Sheera एकजीव केलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे इथे जायफळ किंवा सुंठ पावडरसुद्धा घालू शकता, पण फक्त गुळामध्ये सुद्धा हा रताळ्याचा Sheera अप्रतिम लागतो. तर मंडळी, इथे आपला Sheera तयार झालेला आहे. हा अतिशय पौष्टिक Sheera तयार झालेला आहे. हा फक्त आपण उपवासालाच नव्हे तर इतर वेळेला सुद्धा आवड म्हणून करू शकतो. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच नवीन फीचर्सनुसार चॅनलला हाईपसुद्धा करा. आणि जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास धन्यवाद. आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.